आज तर गणपती विसर्जन आहे आणि पाऊस पण साला थांबत नाही, पाऊस पण चालू आहे झिम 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 झिम. तर आता आपल्या दुकानावर जायचा टायमिंग पण झालेला आहे. तर आता एकदा आपण तिकडे नाचत आहेत गणपती विसर्जनच्या तिथं, तर आपण एकदा जाऊन बघू कसं आहे, पाहू एकदा. ओके मित्रांनो, हे आमचा घर आहे, हे आमचा छोटासा दुकान आहे आणि ती आमची मम्मी आहे आणि माझी बहीण आहे. त्यावर आपण व्हिडिओ बनवणार आहेत. आता तुला काय पाहिजे? हे बघ, कस्टमर पण आलेले आहेत दुकानात. कंच फुटाण आहे हे बघा मित्रांनो, फुटाण आहेत, पाच रुपयाला आहे. हे पण पाच रुपयाला आहे. दुकानात तुम्हाला कोणाला लागेल तर या तुम्ही. ही आपली गाडी आहे छोटीशी तुटकी मुटकी स्प्लेंडर. तर मम्मीशी पण भांडी घासायला लागलाय. मम्मी काय मग झाली का नाही भांडी घासून? <laughs> ही मैत्रीण ना तुमची? हे हा दोघींची मैत्रीण ना होते, काळी कुत्री. हा त्यांना पण मस्त थोडासा हसवला. जरा एक गोष्ट सांगायचं तुम्हाला, आमचे मदरशी ना मला चेष्टा करायला जाम मजा येते, मस्त जाम मस्ती करत तुम्ही रोज आमच्या मम्मी सोबत. माझा दोस्त काय बेस ना, काय नाचत का नाही खालता? नाही. अरे यार काय तू नाचायचा ना, तू नाचाय कशा नाही जाईल? चल मग जायचा नाचाय तर चल. आणि हे आमच्या गावातला इथं मोठा दुकान आहे, हे माझा मित्र आहेत पमा शेठ राहुल. करायला सांग, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब पण करा. Thank you guys, subscribe पण करून टाका जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी. मी बघितला विसर्जनाला खूप टाइम आहे आणि आपल्याला जायचं आहे दुकानावर, तर आता आपण दुकानावर जाऊ, आता दुसरा काही पर्याय नाही आहे. तर इकडून माझ्या मैत्रिणी पण आलेल्या, तुम्हाला दाख दिसस फार बेस भुरडवलं काला केस माहित नाचून चाललाय, नटून चाललाय. चंद्र इकडे पाय, अरे फार भारी दिसत आहेस. <laughs> कसे आहे मित्रांनो, आपण खुश राहा किंवा नको राहू, पण जो आपल्याशी माणूस बोलतो चालतो त्याला आपण लहान पोर असू दे किंवा मोठा माणूस असू दे, समोरच्या माणसाला खुश ठेवण्याचा प्रयत्न करा. मागासपासून सांगत होतो जायचं आहे जायचं आहे, पण आता आपण निघणार आहेत. आपली बी एम डब्ल्यू मागूनच आहे मित्रांनो. एक माझी मैत्रीण आहे, तुम्हाला दाखवतो थांबा, पुढूनच आहे मैत्रीण. अरे अरे पळू नको, अरे पळू नको, थांब, अरे थांब, पोरगी पळली. तर हे मित्रांनो बघा, आता आपण झालो फुल रेडी, आता आपण निघणार आहेत. आता घराला आपण बोलणार आहेत बाय बाय टाटा. तर आता दुकानावर आणि दुकानावरून आता संध्याकाळी डायरेक्ट दहा वाजता फेरी होईल, म्हणजे घरी परत येऊ आपण आता. मित्रांनो हा रस्ता बघा कसा झालाय, रस्त्याला अजून तीन महिने पण नाही झालेत. आणि हे बघा कसा रस्ता, इथे ऍक्सिडेंट होईल जास्त शक्यता. हे कसा रस्ता आहे.
हा कसा रस्ता, आम्हाला जायला खूप तकलीफ होते, तर तुम्ही रस्ता बनवून द्या. हे बघा मित्रांनो, पूर्ण म्हणजे ओहळच आहे डायरेक्ट. हे बघा कसे खड्डे, हा, हा, चार सात हे. तर मित्रांनो आपण एक आता थांबलेलो आहेत, एक कारण आहे, कारण ते आपल्या गाव आहे, त्याच्या गावाच्या पुढे एक विसर्जन चालू आहे. तर तिथे तुम्हाला दाखवतो, खूप फुल नाच काम चालू आहे. आमच्या इथं नाही होता, पण आता तुम्हाला मी इथं दाखवतो मित्रांनो. तर बघा तुम्ही, हे बघा कसा नाच काम, फुल नाच काम चालू आहे. ओ my God, असा नाच पाहिजे, बरोबर का नाही? तर मित्रांनो फायनली आता मी पोहोचलेलो आहे जव्हार फाटा स्पेशल काकूंच्या वडापावच्या दुकानात आणि इथं फळांच्या दुकानात. वडापाव खूप छान भेटतो यांच्याकडे, या एकदा खाऊन जा. हे काय दादा तुमची कैची प्रमोशन. दादांचा मेडिकल आहे इथं, हे बघा जव्हार फाट्यावर. तर तुम्हाला जर काय गोळ्या औषधे लागतील तर दादांकडे या. हे बघा सगळं सामान आहे त्यांच्याकडे, बरोबर का नाही दादा? एक सबस्क्राईब करायला सांगा. <laughs> Thank you thank you.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
चांगलं लागतो मस्त, तुम्ही नक्कीच खायला या. आपलं दुकान कुठं असतं तुम्हाला मी दाखवतो. आता पावसाळा आहे म्हणून आपलं दुकान जरा आउटसाईडला आहे, पण जेव्हा उन्हाळा असतो तेव्हा दुकान आपलं कुठं असतं तुम्हाला मी दाखवतो. हे लोकेशन हा जव्हार फाटा आहे आणि हे बघा हे पाणीपुरीचं दुकान आहे आणि इथच्या इथं समोर इथंच आपलं दुकान असतं. आता सध्या बघा किती चिखल आहे, त्यामुळे आपलं दुकान सध्या इथं नाही आहे. फायनली आपण आता आपल्या दुकानावर पोहोचलेलो आहेत. हे बघा, हा इथं मागचा गळा आहे तो आपण भाड्याने घेतलेला आहे. हा काकूंचा गळा आहे तो. तर दादा देसाल ना मग तोडून आजचा दिवस chicken? Thank you so much. <laughs> काकू पण कोथमीरच्या जोड्या घेऊन आलेल्या आहेत. किती लेख दिले?
पन्नास रुपये.
पन्नास रुपयाला एवढी मोठी जोडी. <laughs> मित्रांनो फार दिवसातून माझा एक मित्र आलाय. इकडं पाय ना, वा फार खराब आहे हा.
लवकर खराब आहे पूर्ण आपण. मग काय?
मी जेवढ्यात कामाला होतो ना तेवढ्यात आम्ही सोबतच होतो. अरे ये ना बाबा, आम्ही एकाच रूम वर होतो. पण आता सध्या दुकान विकान टाकलंय, तर दुकानच चालत, बरोबर का नाही? सगळ्यात पहिला मी दुकान लावून घेतो आणि नंतर परत तुम्हाला जसे कस्टमर येतील ते कसा भुजिंग बनवतो ते सगळं तुम्हाला दाखवतो मित्रांनो. ओके, पण मस्तपैकी तापलेला आणि हा आपला पहिला कस्टमर आहे, तो मित्रच आहे. <laughs> तर हे बघा त्याला आता पाहिजे, आता आपण त्याला देऊन टाकू. भुजिंग टाकताना तुम्हाला दाखवली नाही मित्रांनो. आता काय व्हिडिओ इथं कॅमेरामॅन कोणीच नाही, याला सांगा तू कॅमेरा धरायचा हो, पण कॅमेरा धरत नाही. दाखवतो आता भुजिंग झाली का तुम्हाला, बघत राहा. बघा मित्रांनो आता एका बाजून आपली भुजिंग झालेली आहे, तर आपण आता जरा त्याला पलटून घेऊया. मित्रांनो हा बघा विशाल माझा मित्र पण आता दुकानावर आलेला आहे मला जोडीला लगेच मस्तपैकी. अजून आपली भुजिंग पण नाही तयार झाले. भुजिंग तयार झाली का कसा एकदम मस्त तुम्हाला दाखवतो लगेच हा मी. का मित्रांनो भुजिंग झालेली आहे आपली आता मस्तपैकी. तर आपण आता पहिला बाहेर थोडीशी काढणार आहेत.
आणि हे बघा सुकवून घेणार आहेत, सुकवून घेतल्यानंतर हे बघा असे आपण आता टाकू डब्यात. डब्यात टाकल्यानंतर हे बघा आपल्याकडे आहे चटणी. हे बघा चटणी याच्यावर आपण आता मारणार आहेत चटणी. हा आला चाट मसाला. आता आपल्याला घ्यायचा हलवून असा आपला ब्रँड भुजिंग खायचे असेल तर या लवकर दुकानाला भेट द्या. एकदा सांगा बघून कोणाकोणाच्या तोंडाला पाणी आलेलं आहे नक्कीच सांगा. मित्रांनो असा असतो माझा दिवस, अशी माझी असते रुटीन आजची. आता बघू उद्याला माझ्यासोबत काय घडतं आणि उद्याचा माझा दिवस कसा जातो. तर जे चॅनलवर आज नवीन आलेले आहेत त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे उद्याला कसं कसा दिवस आपला जाईल तो मी सगळा तुम्हाला दाखवेन. आज असा दिवस आता कस्टमर येतील तर जरा टाईम भेटणार नाही आपल्याला. तर आता मी व्हिडिओ इथंच थांबवतो आणि आज रात्री व्हिडिओ शूट करेन, तो ते व्हिडिओ मी आता पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. तर मित्रांनो सपोर्ट करत राहा मला. Thank you, तुमचा आशीर्वाद असू द्या गाईज. तर पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय मित्रांनो. सबस्क्राईब नक्कीच करा.